मंडळी, उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण सगळेजण दुधामध्ये केसर टाकतो, बदाम टाकतो, काजू टाकतो आणि ते दूध पित असतो. ही दूध पिण्याची परंपरा फार वर्षापासून चालू आहे. परंतु मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण जर झोपलो किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याला झोप लागली तर मंडळी आपल्या घरावर अनेक प्रकारचे संकट येऊ शकतात, अनेक प्रकारचे धोके निर्माण होऊ शकतात. मग कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी का झोपायचं नाही आणि जर झोपायचं नाही तर नेमकं करायचं काय? कोणते असे संकट आहेत की ते झोपल्यावर आपल्या घरावर येऊ शकतात? दूध प्यायला पाहिजे का नाही प्यायला पाहिजे? आणि जर आपण दूध पिलं तर त्याचे दुष्परिणाम काय? दुधाचा आणि कोजागिरी पौर्णिमेचा काय संबंध आहे? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणती संकटं आपल्या घरावर येऊ शकतात आणि त्या संकटाच्या निवारणार्थ आपण काय केलं पाहिजे आणि नेमके कोजागिरी पौर्णिमेचे काय फायदे आणि तोटे आपल्या जीवनात आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण झोपायचं का नाही, झोपल्यावर काय परिणाम होऊ शकतात ते सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेलाच आपण शरद पौर्णिमा म्हणतो. ही कोजागिरी पौर्णिमा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि मानाची मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं पाहायला गेलं तर देवी भक्तासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. आणि नुसता माता लक्ष्मीचा जन्म नाही झाला तर धन्वंतरीचा जन्म झालेला आहे, अश्विनी कुमारांचा जन्म झालेला आहे. जी चौदा रत्न समुद्रमंथनातून निघालेली आहेत ती चौदा रत्न समुद्राच्या पोटातून उद्याच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी निघालेली आहेत, म्हणून त्या पौर्णिमेला शरद पौर्णिमा सुद्धा म्हणतात. तर मंडळी, नेमकं कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय आणि त्या, त्या दिवशी आपण का झोपायचं नाही, नेमके आपण त्या दिवशी काय उपाय करायचे आणि कोणती संकटं झोपल्यावर आपल्या घरात येऊ शकतात, हे सगळं सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय. तर बघा, कोजागरी जर आपण मराठी व्याकरणाच्या दृष्टीने याचा अर्थ काढला तर कोजागरी, को म्हणजे कोण आहे आणि जागरी म्हणजे जागे आहे. कोण असा आहे की तो जागा आहे, त्याला म्हणजेच कोजागरी असं म्हणतात. बरं, हा शब्द पडला कसा? मंडळी, समुद्रमंथन चालू होतं देवतांचं आणि राक्षसांचं. हे समुद्रमंथन करत असताना, घुसळण करत असताना त्या समुद्रातून लक्ष्मी माता प्रगट झाली आणि ती लक्ष्मी माता हातामध्ये सोन्याचा कलश घेऊन प्रगट झाली आणि मग त्या ठिकाणी ती कलियुगामध्ये ज्या पृथ्वी तलावरती हिंडू लागली. मंडळी, असं म्हणतात की स कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी सोन्याचा कलश हातामध्ये घेऊन हिंडत असते.
भ्रमण करत असते या पृथ्वीतलावरती आणि बोलत असते की को भवती को जागृती को जागृती को जागृती, म्हणजे काय, कोण जागा आहे कोण जागा आहे, अशा पद्धतीने ती हिंडत असते आणि बोलत असते कोण जागा आहे. आणि मग तेवढ्या काळात जर कोणी जागा असेल तर तो सोन्याचा कलश माता लक्ष्मी त्याच्या घरामध्ये ठेवून जाते. म्हणजे काय, एका रात्रीत श्रीमंत होण्याची कला आहे. फक्त आपल्याला त्या दिवशी जागं राहायचं, झोपायचं नाही. मंडळी, मग नेमकं जागं का राहायचं आणि जागं राहिल्यावर नेमका फायदा काय होतो ते सांगतो. पहिली गोष्ट मंडळी, कोजागिरी पौर्णिमेला झोपत नसतात, कारण कोजागिरी या शब्दाचा अर्थच आहे की जागं राहणे. आणि म्हणून मंडळी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी झोपू नका. आणि जर झोपलात तर तुम्हाला काय अनर्थ होऊ शकतात आणि काय फायदे होऊ शकतात ते मी तुम्हाला सांगायचं. मंडळी, पहिल्याच गोष्ट, जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेची दिवशी जर झोपला नाहीत तर तुम्हाला तुमच्या असंख्य रोगांपासून मुक्ती मिळते. असंख्य रोगापासून, तुमचे जेवढे काही रोग असतील जुने पुराणे, त्या सगळ्या रोगांपासून मुक्ती मिळते. आणि उलट जर तुम्ही झोपलात तर सगळ्या प्रकारची रोग तुम्हाला होऊ शकतात. त्याच्यामुळे रोगमुक्तीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणता रोगाचा याचा काय संबंध, तर मंडळी समुद्र मंथनातून जी चौदा रत्न निघाली ती चौदा रत्नापैकी अश्विनी कुमार हे सुद्धा होते, धन्वंतरी सुद्धा होती. म्हणजे धन्वंतरी हे वैद्यांचं दैवत आहे, डॉक्टरांचं दैवत आहे, म्हणून धन्वंतरी सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मग धन्वंतरी सुद्धा माता लक्ष्मीसोबत भ्रमण करत असते, त्याच्यामुळे आपण रोग निवारणार्थ या दिवशी झोपायचं नाही. बरं मंडळी, दुसरं काय, तर मंडळी दुसरं आहे बघा दारिद्र्याचा नाश. आपल्या घरामध्ये जे अठरा विश्व दारिद्र्य आहे, गरिबी आहे, आपल्याला अनेक प्रकारच्या पैशाच्या अडचणी येतात, अनेक प्रकारची संकट येतात, आपल्या डोक्यावरती कर्ज होतं, ह्या सगळ्या अडचणी कायमच्या दूर होतील. फक्त आपल्याला त्या दिवशी झोपायचं नाही. मग मंडळी जर झोपलं तर काय होईल, तर उलट होणार, आपल्यावर अठरा विश्व दारिद्र्य होणार, आपण भिकारी होणार, आपण श्रीमंत होणार नाही, आपल्याकडे पैसा येणार नाही. बरं मंडळी, तीस आता हे म्हणता हे कशामुळे, तर माता लक्ष्मीच धनाची देवता आहे आणि तीच जर म्हणत असेल कोण जागा आहे आणि जर तिला कोणी जागा दिसलं नसेल तर ती काय आशीर्वाद देणार तुम्हाला. म्हणून मंडळी तिसरी गोष्ट आहे लग्नाची. आता लग्न करण्यासाठी सगळ्या लोकांची रात्रंदिवस धडपड चालू आहे, परंतु लग्न काय मात्र कोणाचं होत नाही. पण ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला झोपायचं नाही, जागं राहायचं. त्याचं कारण मंडळी काय माहिती आहे का, देवाने जो मोहिनी नावाचा अवतार घेतला होता तो मोहिनी नावाचा अवतार याच काळामध्ये घेतला होता, त्याच्यामुळे आपण सुद्धा झोपायचं नाही. आणि जर आपण झोपलो तर आपल्यावर देवाची मोहिनीची कृपा होत नाही आणि आपलं लग्न होत नाही. तर याच्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मंडळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये काही वाद असतील तर ते वाद सुद्धा कायमचे संपतील. फक्त आपल्याला जागं राहायचंय. आणि जर जागे राहिलो नाही, झोपलो तर आपल्या घरावरती अनेक प्रकारचे वाद होऊ शकतात. आणि आता मंडळी शेवटची गोष्ट, जर तुम्ही आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी झोपलो तर आपल्या घरातल्या व्यक्तींना अनेक प्रकारची व्यसनं लागतात, अनेक प्रकारच्या व्यसनांच्या ते आहारी जातात. मग दारू असेल, जुगार असेल, मटका असेल, गुटखा असेल, या सगळ्या आजारां त्या व्यसनाच्या अधीन ते होतात.
आणि जर तुम्ही जागे राहिलात तर हे त्याच्यातलं त्यांना काहीही होणार नाही. मंडळी, हे सगळं झालं बघा कधी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण झोपलो तर अशा पद्धतीने आपला नुकसान आणि फायदा होऊ शकतो. मग आपण मंडळी जागं राहून करायचं काय? तर मंडळी आपल्याला काही करायचं नाही. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एका चांदीच्या वाटीमध्ये दूध घ्यायचं आणि त्या दुधावर छतावर ते दूध ठेवायचं आणि त्याच्यामध्ये चंद्राचे किरण, चंद्राचा प्रकाश पडेल अशा पद्धतीने ते ठेवायचं. आणि ज्या दिवशी ज्या वेळेमध्ये चंद्राचं प्रतिबिंब चंद्राचं प्रतिबिंब दुधामध्ये तुम्हाला दिसलं की ते दूध आपण पिऊन घ्यायचं, दुधाला पिऊन टाकायचं. झालं, काही करायचं नाही, एवढंच करायचं आहे. म्हणजे सगळे फायदे तुम्हाला होतील. आणि जर तुम्ही एवढं नाही केलं तर संपला तुमचा खेळ, खलास झाला. मग तुम्ही म्हणता महाराज चंद्राचं प्रतिबिंब कधी दिसेल? तर चंद्राचं प्रतिबिंब हे मध्यरात्री अर्ध्या वेळेत दिसत असतं आणि जर तुम्ही झोपला तर तुम्हाला चंद्राचं प्रतिबिंब प्रतिबिंब दिसणार नाही, म्हणून आपण जागं राहायचं. बरं मंडळी, मग काय होणार? काही होणार नाही मंडळी, तुमचा फायदाच होणार आहे. फक्त तुम्ही ते दूध प्यायचं. मग दूध कधी प्यायचं? तर मंडळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय आपण दूध प्यायचं नाही. आपण जसं सूर्याला अर्घ्य देतो, सूर्याची पूजा करतो, तशाच पद्धतीने आपण चंद्राची पूजा करायची, चंद्राला अर्घ्य द्यायचं आणि मगच दूध प्यायचं. अशा पद्धतीचे ही फायदे आहेत बघा कोजागिरी पौर्णिमेचे. त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण झोपू नका आणि कोणालाही झोपू देऊ नका. जोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब दुधामध्ये दिसत नाही तोपर्यंत तरी झोपू नका, ही मनाची कळकळीची विनंती आहे. तर मंडळी या गोष्टी नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.